Aai Kitchenमध्ये नमस्ते. आज रेसिपी आहे वरीचा किंवा हा वरीचा हुकमा, उपासाचा आहे. इथे बघा एक कप घेतलेली आहे मी, वरी घेतलेली आहे. इथे आहे ना, तुमच्याकडं साजूक तूप असला तर तूप टाका, घी टाका, त्याच्यामध्ये आपण भाजून घ्यायचं आहे. इथे तूप बघा मेल्ट झालेलं आहे. इथे ही वरी टाकायची आणि भाजून घ्यायची छान अशी गोल्डन कलरवर. एक नंबर नाश्ता होतो आणि 5 मिनिटात होतो. असं तुम्ही कधीच ही रेसिपी खाल्ली नसेल, खूप लवकर होते. इथे 1 कप टाकलेला, आता अर्धा कप टाकते त्याच्यावर. एकूण 1.5 कप आहे. आणि छान असा गॅस स्लो करायचा, स्लो गॅसवर भाजून घ्यायची. ही उपवासाची रेसिपी आहे. इथे बघा कलर असा गोल्डन होत आलेला आहे. 1-2 मिनिट आहे ना अशीच या तुपावर परतून घ्यायची. तुम्ही कधीच ही अशी रेसिपी खाल्ली पण नसेल आणि बघितली पण नसेल, एवढी छान रेसिपी आहे आणि खूप लवकर होते. इथे काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे काढून घ्यायचं. चमचा तूप टाकायचं, इथे शेंगदाणा टाकायचं त्याच्यावर, छान असं गोल्डन कलरवर भाजून घ्यायचं. असं खरपूस भाजलं पाहिजे. कलर एकदम गोल्डन कलरवर झालं पाहिजे शेंगदाणा. इथे चिमूटभर जिरं टाकायचं, कारण ही रेसिपी आहे ना उपवासाची आहे. इथे कढीपत्ता टाकायचा. इथे एक छोटा बटाटा घेतलेला आहे छोट्या आकाराचा आणि छोटे छोटे पीस करायचं. आणि छान असं तेलामध्ये आहे ना खरपूस असं भाजून घ्यायचं आणि गोल्डन कलरवर भाजून घ्यायचं.
बटाटा पण असा कलर गोल्डन झाला पाहिजे पूर्णपणे. 1 मिनिटासाठी बटाटा आहे ना गोल्डन करायचा, टेस्ट खूप छान येते. आणि तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही बनवा उपवासाचा उपमा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इथे एक हिरवी मिरची टाकलेली आहे. इथे बघा, ही आपण तुपामध्ये वरी भाजून घेतलेली ती पण टाकायची इथे. कलर बघा किती टेक्स्चर एकदम सुरेख आलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं इथे. आणि इथे तुपामध्ये बनवलेली आहे म्हणजे टेस्ट तर खूप छान येतो, तुम्ही नक्की ट्राय करा. इथे बघा 1 ते 2 कप पाणी मी गरम केलेलं आहे, तो टाकायचा. गरम पाणी नेण्या लवकर होतो. बघा गरम पाणी टाकल्यानंतर आहे ना लवकर उकली आलेली आहे इथे. इथे मिनिटं झालेली आहे आणि छान असा हुकमा झालेला आहे बघा, परफेक्ट असा. इथे 1 चमचा आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे छान असं दाताखाली क्रिस्पी येतात.
बघा इथे किती शिजलं, एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता इथे आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे प्लेटमध्ये आहे ना हुकमा काढून घ्यायचा असा. बघा गरम गरम उपासाचा हुकमा झालेला आहे बघा. आणि एक 10 मिनिटात अशी रेसिपी होते, एकदम सुट्टी सुट्टी. तुम्हाला ह्याच्यावर आहे ना लिंबू पिलायचा असला तरी पिला आणि कोथिंबीर टाकायची, पण उपासाला तुम्हाला जमत असेल तसं टाका, छान लागतो लिंबू पिल्यावर पण, एक नंबर टेस्टी. इथे बघा पूर्णपणे असं प्लेटमध्ये उपमा ठेवलेला आहे. इथे
उपवासाच्या हुकम्याची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.